वन विभाग ॲक्शन मोडवर, राखीव वनातील अवैध वाळूसाठे उद्ध्वस्त करून वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई. वनरक्षक यांच्या अंगावर डंपर घालून मारण्याचा प्रयत्न. शासनाच्या महसूल विभागाच्या माध्यमातून घर बांधकामासाठी स्वस्तात वाळू उपलब्ध करून देण्यासाठी गोदावरी नदीपात्रातून डेपोसाठी काढण्यात आलेल्या वाळूचा बेकायदेशीर वाळूसाठा धारणगाव वन विभागाच्या हद्दीत वाळूसाठा करण्यात येऊन दोन नंबर मार्गाने परस्पर वाळूची विल्हेवाट लावली जात असल्याची माहिती वन विभागाच्या अधिकाऱ्यांना समजताच प्रभारी वनपरिक्षेत्र अधिकारी युवराज पाचारणे यांच्या मार्गदर्शनाखाली वनरक्षक श्रद्धा पडवळ, वनरक्षक अमोल किनगर यांनी अवैध वाळूसाठे जमीनदोस्त करून राखीव वनातून वाहतूक करणाऱ्या एका डंपरवर कारवाई करण्यात आली असून तीन डंपर पळून जाण्यात यशस्वी झाले. ही कारवाई केल्यानं शासकीय वाळू ठेकेदार आणि वाळू तस्करांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. कोपरगाव तालुक्यातील माहेगाव कुंभारी आणि धारणगाव येथील गोदावरी नदीपात्रातून शासनानं बोटीद्वारे वाळू उपशाचे महसूल आयुक्त नाशिक यांच्या हस्ते ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये उद्घाटन करण्यात आलं होतं. परंतु यावेळी शासकीय वाळू ठेकेदारांना सक्त सूचना करण्यात आल्या होत्या की वन विभागाच्या हद्दीमध्ये वाळू साठा करू नये अथवा राखीव वनातून कोणत्याही प्रकारचा रस्त्याचा मार्ग काढू नये. परंतु सर्व वाळू ठेकेदारांनी महसूलचे व वन विभागाचे कायदे धाब्यावर बसवून आपल्या मनमानीपणानं वन विभागाच्या हद्दीमध्ये राखीव वनामध्ये वाळू साठे करण्यात आले होते. त्यामुळे येथील वृक्षांची मोठ्या प्रमाणात नुकसान होत असते. त्यामुळे वृक्ष हे लोप पावत चालले आहेत. तरी वन विभागाच्या हद्दीत वाळू साठवणूक झाल्यानंतर तहसीलदार महेश सावंत यांनी सदर ठेकेदारावर कायदेशीर दंडात्मक कारवाई करणं गरजेचं असून वन विभागाच्या हद्दीमध्ये अवैध वाळू साठे रस्ते तयार करणाऱ्या ठेकेदारांवर वन विभागाचे अधिकारी काय कारवाई करणार असून सदर मोहीम यशस्वी करण्यासाठी जिल्हा उपवनसंरक्षक धर्मवीर सालविठ्ठल, सहाय्यक उपवनसंरक्षक गणेश मिसाळ, कोपरगाव तालुका पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या नेतृत्वाखाली वनरक्षक श्रद्धा पडवळ, अमोल किनगर कोपरगाव, वनरक्षक अक्षय बडे श्रीरामपूर, वनरक्षक मदन गाडेकर, पवन निकम, समाधान चव्हाण, राजू घुगे, ताराचंद गायकवाड राहुरी आणि पोलीस कॉन्स्टेबल अविनाश तमनर तसेच वनमजूर यांच्या पथकानं यशस्वी कारवाई केली आहे.